तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Shri Sant Gajanan Maharaj यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही धर्मवीर राजे संभाजी क्रीडा मंडळ व गजानन भक्त मंडळाच्या वतीने आयोजित जळगाव जामोद ते शेगाव पायदळवारी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. तीन जानेवारी रोजी सुरू झालेला हा भक्तीचा प्रवास चार जानेवारी रोजी सायंकाळी शेगाव मंदिरात श्रींच्या दर्शनाने पूर्ण झाला. तीन जानेवारी रोजी सकाळी जळगाव जामोद येथील संत गजानन महाराज मंदिरात नगर प्रदक्षिणा करून पायदळवारीचे प्रस्थान झाले. रात्रीच्या विश्रांतीसाठी पालखी अंबिका माता मंदिर माळीखेल येथे विसावली. येथे भाविकांनी आरती व महाप्रसादाचा लाभ घेतला व चार जानेवारी रोजी पहाटे पाच वाजता पालखी शेगावकडे मार्गस्थ झाली. वडशिंगी येथे चहा पाणी तर मडाखेड आणि भेंडवळ येथील स्वामी विवेकानंद शाळेच्या पटांगणात भाविकांसाठी पोहे नाश्त्याची उत्तम सोय करण्यात आली होती. जळगाव जामोद येथील डॉक्टर मंगेश बडेरे, डॉक्टर अतुल अंबडकार आणि डॉक्टर अभिजित देशमुख यांनी संपूर्ण मार्गात वैद्यकीय सेवा पुरवून भाविकांची काळजी घेतली. जानोरी येथे भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर सायंकाळी साडेचार वाजता ही पायदळी वारी शेगाव येथील मुख्य मंदिरात पोहोचली. विधिवत पूजा अर्चा झाल्यानंतर महिला, पुरुष आणि लहान मुलांनी सुद्धा सहभाग नोंदविला. भाविकांनी श्रींचे मनोभावे दर्शन घेतले. पायदळवारी आटोपून परतणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी जळगाव जामोद आगाराच्या वतीने विशेष बसची व्यवस्था करण्यात आली होती. M C N news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.